निर्णय केला आहे. याच्या व्यतिरिक्त जवळपास पंचेचाळीस लाख आपले शेतकरी जे आहेत यांचा विमा आपण उतरवलेला आहे. विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त ज्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे सतरा हजार रुपये हेक्टरी विम्याचे पैसे मिळतील. त्यामुळे आपण जर बघितलं तर ज्यांनी
राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर महत्त्वाची आनंदाची बातमी आली. खूप दिवसांची राज्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा होते की आम्हाला नेमका पीक विमा कधी मिळणार, नुकसान भरपाईचे पैसे कधी येणार आणि अनुदानाचे दहा हजार रुपये नेमके कधी येणार. मात्र सरकारने अखेर मोठा निर्णय घेत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला असून हे सर्व पैसे आता येणार असून तुम्हाला आता डायरेक्ट तीन योजनेच्या पैशाचा लाभ भेटणार आहे. काळजी करू नका, पूर्ण टप्प्यामध्ये सरकारकडून हे पैसे वाटप केले जाणार आहेत. आता फक्त यादीत नाव येणं बाकी आहे. जर तुमचं पण नाव यादीत आलं तर डायरेक्ट पैसे आता तुम्हाला मिळतील, कारण की सरकारने आता डीबीटीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. सरकारचं सांगणं आहे की आम्हाला पैसे आता लवकर द्यायचे आहेत, कारण की सरकार लवकरच आता लाडक्या बहिणीला पैसे देणार आहे. कारण एकंदरीत विचार केला तर सरकारने तुम्हाला आता पैसे दिल्यानंतर लगेच सरकार लाडक्या बहिणीचा हप्ता सुरू करणार आहे. म्हणजे सरकारला शेतकऱ्यांना आधी पैसे द्यायचे आहेत, त्यानंतर लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे आहेत. सरकार म्हटलं की लवकरात लवकर शेतकऱ्यांना पैसे दिले म्हणजे लाडक्या बहिणीचा देखील त्यांचा हप्ता त्यांच्या खात्यावरती देण्यात येईल. तोपर्यंत आम्हाला हप्ता देता येणार नाही. त्यामुळे आता हे पैसे सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. आता तालुक्यांच्या यादीत, जिल्ह्यांच्या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल, तालुक्याचं नाव असेल तर हे पैसे सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. यादी पाहण्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला आता सर्व काय आपण जाणून घेऊयात. तर बघा, अखेर निर्णय झाला, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली. शेतकरी मित्रांनो, आता फक्त जेवढं होईल तेवढं लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. जर तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला नाही तर तुमची मोठी अडचण होऊ शकते व तुम्हाला हे पैसे पण भेटायचे नाहीत. कारण की आता पीक विमा नुकसान भरपाई अनुदानाचे सर्व पैसे जर तुम्हाला पाहिजे असतील, पीक विम्याचे सतरा हजार पाचशे रुपये पाहिजे असतील, नुकसान भरपाई अठरा हजार पाचशेची पाहिजे असेल आणि अनुदानाचे दहा हजार रुपये जर तुम्हाला पाहिजे असतील तर त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कारण की आता तुम्हाला दोन कामे करावी लागणार आहेत. सरकारने नवीन नियम आणलेले असून जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली तर हे सर्व पैसे सर्वात आधी तुम्हाला मिळतील, अन्यथा हे पैसे भेटणार नाहीत. कारण की सरकार म्हटलं आहे जर शेतकऱ्यांनी ही दोन कामे केली तर त्यांचं नाव आपण यादीमध्ये घेणार आहोत आणि यादीमध्ये नाव आल्यानंतर त्यांच्या बँक खात्यावरती टोटल पैसे हे जमा होऊन जातील असं त्यांनी सांगितलं आहे. मग शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हे सर्व पैसे आता पाहिजे असतील तर त्यासाठी सरकारने सांगितलेली दोन कामे पण करावी लागणार आहेत. मग नेमकी आता कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची माहिती देखील पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यापूर्वी आपण काय करूयात, नेमके पैसे आता कोणत्या एकोणीस जिल्ह्यामध्ये आणि चौसष्ट तालुक्यामध्ये वाटप होणार आहे, त्यांची यादी बघूयात. कारण सरकारने आता यादी जाहीर केलेली आहे. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव जरी असेल ना तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात सर्व पैसे जमा होणार आहेत. होय, एका जिल्ह्यामध्ये आता डायरेक्ट पैसे सरकार देणार आहे, त्यानंतर दुसऱ्या, त्यानंतर तिसऱ्या असे पैसे वाटप करणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात पैसे वाटपासाठी सरकारने एकोणीस जिल्हे आणि चौसष्ट तालुके निवडलेले आहेत. तर चला नेमके आता किती जिल्हे आहेत व किती तालुके आहेत, कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, आता त्यांची यादी बघूयात. त्यानंतर नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची माहिती जाणून घेऊ, जेणेकरून सर्व पैसे तुम्हाला भेटतील. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांना सर्व माहिती आता समजणार आहे. तर चला पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता स्पष्टपणे सरकारच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. जिल्ह्यांची यादी देखील सरकारने आता डायरेक्ट जाहीर केलेली आहे. बघू शकता दिलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. खूपच दिवसानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम झालेलं आहे. तीन टप्प्यामध्ये पूर्ण पैसे आता वाटप होणार आहे. तुम्ही म्हणत असाल सरकारला आता एका टप्प्यात सर्व पैसे देता येत नाहीत का, तर त्याचं कारण म्हणजे सरकारला एका टप्प्यात देता येतात, मात्र सरकार काय करणार आहे, तीन टप्प्यात वेगवेगळे योजनेचे पैसे देणार आहे. पहिला टप्पा हे अनुदानाचे दहा हजार रुपये तुम्हाला मिळतील. अनुदानाचे दहा हजार रुपये जसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील तसे पीक विम्याचे सतरा हजार पाचशे दुसऱ्या टप्प्यात मिळतील. त्यानंतर तिसरा टप्पा आहे नुकसान भरपाईचा, त्याचे अठरा हजार पाचशे रुपये तुम्हाला मिळतील. हे सर्व पैसे आता तीन टप्प्यात येणार आहेत व तिन्ही योजनाचे पैसे वेगवेगळे असून हे पैसे पूर्ण आता जमा केले जाणार आहेत. मात्र हे पैसे आता पुढील पाच दिवस वाटप सुरू राहणार आहे, कारण आता पुढच्या पाच दिवस पूर्ण बँका पण सुरू आहेत, त्यामुळे कसलीच अडचण नाहीये. त्यामुळे आता काळजी करण्याचं कारण नसून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता हे जमा होतील असं देखील सरकारने सांगितलेलं आहे. आता फक्त जिल्ह्यांच्या यादीमध्ये, तालुक्यांच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा तालुका असणं गरजेचं आहे. एकूण जिल्ह्यांच्या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट आता तुमच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून हे सर्व पैसे आता जमा होणार आहे. तर चला नेमके आता कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पैसे वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची यादी बघूयात. आता फक्त लक्ष देऊन बघा, कारण तुम्हाला यादी दाखवत आहे व प्रत्येकाने आता यादीकडे लक्ष द्यायचं आहे. आपला जिल्हा तालुका आहे का नाही ते पण बघायचं आहे. जरी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं नाव दिसलं नाही तरी मी इथे तुम्हाला लिस्ट वाचून दाखवणार आहे. लिस्ट वाच वाचून दाखवणार असून त्यामुळे तुम्ही फक्त आता लक्ष देऊन कान लावून ऐकत चला. तर या ठिकाणी बघू शकता अखेर महत्त्वाची बातमी आता आलेली असून सरकारच्या माध्यमातून निर्णय तर जाहीर झालेला आहे. या ठिकाणी काय सांगितलं आहे तर बघा, शेतकऱ्यांसाठी पैसे वाटपाला अखेर सुरुवात. आता एकोणीस जिल्ह्यात पैसे जमा होण्यासाठी आणि चौसष्ट तालुक्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर यामध्ये जिल्ह्यांच्या यादीतील पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे तो आहे धाराशिव. तर बघा आता या धाराशिव जिल्ह्याचं पण नाव यादीत आलेलं असून पूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. धाराशिव जिल्ह्यातील एक ना एक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती टोटली पैसे आता वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. या ठिकाणी बघू शकता धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता रक्कम टाकण्यात येणार आहे. तसा मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. या ठिकाणी बघा धाराशिव जिल्ह्यात पीक विम्याचे तेरा हजार रुपये, काहींना सतरा हजार पाचशे, काहींना अठरा हजार रुपये अशी रक्कम ही मिळणार आहे. हे तीन टप्प्यामध्ये पैसे मिळतील. म्हणजे बघू शकता काहींना तेरा हजार पीक विमा, काहींना सतरा हजार पाचशे, काहींना अठरा हजार रुपये असा पीक विमा शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून पूर्ण वाटप केला जाणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता शेतकरी बांधवांना करण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा देणारा आनंदाचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे कोणीही काळजी करत बसू नका, चिंता करत बसू नका की आम्हाला पैसे येतील का, येतील तर कधी येतील, कारण की आता तुमची चिंता संपलेली आहे. सरकारने निर्णय घेतलेला आहे. सर्व रक्कम ही तुमच्या बँक खात्यात आता टोटली जमा होऊन जाईल. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी देखील बातमी आपण बोलू शकतो. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे जिल्हे तालुके या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. आता फक्त लक्ष द्या, तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का, ती पण माहिती तुम्हाला आता बघायला मिळणार आहे. तर बघू शकता आता पुढील माहिती या ठिकाणी जाहीर झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघू शकता आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढील जिल्हा तालुका देखील जाहीर झालेला आहे. या ठिकाणी बघा पूर्णपणे पेपरवरती बातमी आलेली आहे. इथे काय सांगितलं आहे तर बघा, अतिवृष्टीग्रस्त दोन पॉईंट बेचाळीस लाख शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये एकशे एक्क्याण्णव कोटींची मदत जमा झालेली आहे. म्हणजे बघा हजार नाही, दोन हजार नाही, पन्नास हजार नाही, एक लाख नाही, तर डायरेक्ट दोन लाख बेचाळीस हजार शेतकऱ्यांना पैसे वाटप सुरू केलेलं आहे व या ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत. कोणाला दहा हजार भेटले, कोणाला अठरा, कोणाला एकवीस, तर कोणाला चौदा हजार भेटलेले आहेत. हे मी सांगत नाही, तर इकडे बघा पेपरला बातम्या, यामध्ये तालुक्यांची यादी पण आलेली आहे. आता ज्यांच्या तालुक्याचं नाव या यादीत असेल त्यांच्या बँक खात्यात आता सर्वात आधी हे पैसे जमा होणार आहेत. या ठिकाणी बघा तालुका आणि हे यादी देखील आता यांनी दाखवली आहे. तर चला आता तुम्हाला तालुक्यांची नावे सांगतो, आता लक्ष देऊन बघा. जर यामध्ये तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर पुढच्या दोन दिवसात सर्व पैसे आता तुम्हाला मिळणार आहेत. यासाठी फक्त तुमच्या तालुक्याचं नाव यादीमध्ये असणं गरजेचं आहे, आहे का नाही आता तेच तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर इथे काय सांगितलं आहे तर बघा, यंदाच्या पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं. अतिवृष्टी पुरामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी सरकारने मदत जाहीर केली. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना पण मदत जाहीर केली आणि नुकसान भरपाई आणि पीक विम्याचे पैसे आता शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती टाकण्यात येणार आहेत. या ठिकाणी बघा पुढे सांगितलं आहे की त्यामध्ये आता हे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन लाख बेचाळीस हजार तीनशे पस्तीस शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे एक्क्याण्णव कोटी सात लाख सात हजार रुपयांची मदत डीबीटी पोर्टलद्वारे वाटप सुरू केलेली आहे व बऱ्याच जणांना मिळाली आहे. ज्यांना मिळाले नसेल त्यांना हे पैसे आता शंभर टक्के कोणत्याही क्षणी मिळतील. आज नसतील तर उद्यापर्यंत हे पैसे तुम्हाला मिळून जाणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. मात्र आता सरकारने सांगितलेली दोन कामे ही प्रत्येक शेतकऱ्यांनी करायची आहेत. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्ही केली नाही तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. मग नेमकी आता कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची माहिती देखील आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. तसेच आता तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी बघा, सरकारने सांगितलं आहे की आता पैसे वाटपाच्या यादीतील तालुके मंजूर केलेले आहेत. आता या ठिकाणी बघा तालुक्यांची यादी आलेली आहे. सर्वात आधी पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या तालुक्यामध्ये वाटप सुरू केलेलं आहे त्यांची तुम्हाला नावे सांगतो. त्यानंतर नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील ती पण माहिती आपण जाणून घेऊया, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की आपल्या जिल्ह्यात तालुक्यात नेमके पैसे कधीपर्यंत जमा होणार आहेत. तर चला आता या ठिकाणी यादी आपण बघूयात. तर बघा या ठिकाणी आता यादी आलेली असून यादीतील पहिला तालुका जिल्हा जाहीर झालेला आहे. तर इकडे बघा अकोट तालुका. जर तुम्ही अकोट तालुक्यातील राहणारे असाल तर तुमच्या तालुक्याचं नाव यादीत आलेलं आहे. या ठिकाणी बघा अकोट तालुक्यातील सदोतीस हजार तीनशे सहासष्ट शेतकऱ्यांना बत्तीस कोटी नव्याण्णव लाख रुपये वाटप सुरू केलेलं आहे. पुढच्या दोन ते तीन दिवसात सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होऊन जातील. यानंतर बाळापूर तालुका, बाळापूर तालुक्यामध्ये सदोतीस हजार चारशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी अठ्ठेचाळीस लाख अडतीस हजार रुपयांचं वाटप बघायला मिळत आहे. हे सर्व पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण वाटप आता केले जाणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता शेतकऱ्यांना आता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी बघा आता पुढील तालुका आहे बार्शी टाकळी. बार्शी टाकळी तालुक्यातील एकोणतीस हजार एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पंचवीस कोटी चौदा लाख अकरा हजार रुपयांचं वाटप सरकारने आता सुरू केलेलं आहे. कोणत्याही क्षणी हे पैसे आता या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. पैसे वाटपाच्या यादीतील तालुका तो पुढचा तालुका या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तो म्हणजे मूर्तिजापूर. बघा आता मूर्तिजापूर तालुक्यामध्ये जर विचार केला तर बेचाळीस हजार सहाशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना सव्वीस कोटी अठ्ठावन्न हजार रुपयांचं वाटप सुरू आहे. म्हणजे काही शेतकऱ्यांना अठरा हजार, कोणाला एकोणीस हजार, कोणाला वीस हजार, कोणाला बावीस हजार रुपये अशा प्रकारे पैसे वाटपाला सरकारच्या माध्यमातून आता सुरुवात आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांना कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी आता जाहीर झालेला आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करणं सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या. हे सर्व पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहेत असं देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. पैसे वाटपाच्या यादीतील आणखीन पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्यांची देखील यादी बघणार आहोत. त्यापूर्वी आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील व शेतकऱ्यांसाठी सरकारने काय सांगितलंय, आज किती जणांना पैसे भेटणार, उद्या किती जणांना पैसे भेटणार ती देखील एकदा तुम्हाला यादी दाखवतो. तर बघू शकता आता पुढील प्रमाणे पुढची एक यादी सरकारच्या माध्यमातून स्पष्ट स्वरूपामध्ये जाहीर झालेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता सरकारने सांगितलं आहे की गेल्या जून ते सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टी व पुरामुळे जिल्ह्यातील पिकांचे मोठे प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाले. यामुळे आता महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांना पैशाची गरज होती, म्हणून आम्ही पीक विमा जाहीर केला. त्यानंतर नुकसान भरपाई आणि अनुदानाचे दहा हजार रुपये जाहीर केले. फडणवीस म्हटले की सतरा हजार पाचशेचा पीक विमा, अठरा हजार पाचशेची नुकसान भरपाई. त्यानंतर एवढंच नाही तर काही शेतकऱ्यांना अनुदानाचे दहा हजार रुपये म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती हे टोटल टाकण्यात येणार असल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार असून सर्व रक्कम ही आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आता सरकारच्या माध्यमातून समोर आलेली आहे. ही एक सर्वात मोठी घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. आता प्रत्येक शेतकऱ्याला एक चांगला मोठा दिलासा मिळणार आहे. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील जिल्हे तालुके देखील या ठिकाणी आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर बघू शकता आता पुढचे जिल्हे तालुके या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा तालुका आहे तो देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता पातूर तालुका, पातूरमध्ये चोवीस हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना वीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख ब्याण्णव हजार रुपये, तर तेल्हारा तालुक्यातील एकोणतीस हजार आठशे अडुसष्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तेवीस कोटी चार लाख रुपयांचं वाटप आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे काळजी करू नका, शहाऐंशी हजार रुपयांची मदत देखील आता ही रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात केल्याचं सरकारने सांगितलेलं आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी सर्व शेतकरी बांधवांसाठी म्हणू शकतो. तर चला आता कोणती दोन कामे करावी लागतील ती माहिती तुम्हाला देतो, म्हणजेच की हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होऊन जातील. तर बघा या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार शेतकरी मित्रांनो ही दोन कामे तुम्हाला करावीच लागणार आहेत. आता यादीमध्ये जिल्हे तालुके तर टाकण्यात आलेले आहेत. तर बघा आता सरकारने सांगितलं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी कामे करायची आहेत. यातील पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे ई के वाय सीचं केलं नाही असेल तर आता तात्काळ करून घ्या, तीन ते चार दिवसाच्या आत करणं गरजेचं आहे, जेणेकरून अनुदानाचे आले नसतील तर हे अनुदानाचे दहा हजार रुपये देखील डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. हे अनुदानाचे दहा हजार रुपये पूर्ण सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. ही टोटल रक्कम जशी तुमच्या बँक खात्यात जमा होईल तसा सतरा हजार रुपयांचा पीक विमा हा देखील तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे ई के वाय सी करा आणि नुकसान भरपाईचे राहिलेले देखील पैसे तुम्हाला मिळून जातील. दुसरं काम आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे, बँक खात्याशी संलग्न असणं गरजेचं आहे, हे देखील गोष्ट लक्षात घ्या. बाकी काय अडचण नाही. पैसे वाटप होणारे जिल्हे लातूर, नांदेड, धाराशिव, नागपूर, हिंगोली, बुलढाणा याही ठिकाणी पैसे मिळणार आहेत. अजून पैसे वाटपाच्या यादीतील जिल्हे तालुके येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कमीत कमी दहा ते पंधरा शेतकऱ्यांना पाठवा, त्यांचा पण फायदा होईल व त्यांना पण त्यांच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार का नाही ती बातमी बघायला मिळेल. धन्यवाद.